पाणी सुटना, खासदार म्हणून ह्यांना काय बोलता येईना. आतापर्यंत आंदोलन उभं करायला पाहिजे होतं. काँग्रेस पक्षाच्या वतीनं विश्वजित कदम असतील, विक्रम सावंत यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कलेक्टर ऑफिसवर मोठा मोर्चा काढला आणि तिथून कोयनेतनं पाणी सोडा लावलं. तरी सुद्धा अजून पाण्याचं नियोजन सुद्धा ह्या लोकांना करता येत नाही. आता काल परवा ह्या परिसरात जत तालुक्यात खासदार फिरून गेले. अधिकाऱ्याला आधी फोन करायचं, मी चाललोय गावात, तेवढंच पाणी सोड. गावात येऊन गेल्यावर पाणी बंद. आपल्या ह्या अडचणीची चेष्टा या खासदारांनी उडवलेली आहे. चेष्टा चालली. आपल्याला पूर्णपणे मूर्ख समजतात. मतासाठी ह्यांनी आपल्याला काही आमिष दाखवायचे आणि आपण त्यांच्या मागे फरफटत जायचं, ही अवस्था ह्यांनी या आपल्याची निर्माण करून ठेवलेली आहे. अशा माणसाला आपण जर पाडलं नाही तर आपल्याला कधीच का आपल्या पाणी मिळणार नाही आणि आपलं कुठलंच काम होणार नाही. आत्ताच निवडणूक बिनविरोध करायचा डाव होता, पुढच्या वेळेला कोण उभारणार त्याच्या विरुद्ध? तुम्ही आता परत निवडून दिला तर. आणि ज्याला निवडून यायला गरज नाही कामं करायची तो कामच करणार नाही. ज्याला खासदार व्हायचंय फक्त स्वतःची प्रॉपर्टी दुपटीनं आणि चौपटीनं वाढवण्यासाठी तो जनतेची कामं का करेल? त्याच्यावर आता काही तालुक्यातली लोक फिरतात आमदारकीचे स्वप्न बघत. प्रत्येकाला शब्द देतो. गाडीत बसल्या चार लोकांपैकी चारच्या चार लोकांना शब्द दिला की पुढे तुला आमदार करतो. ती मोदीच्या गॅरंटीपेक्षा हे काकाची गॅरंटी लय भारी आहे. ज्याला ज्याला आमदार करतो म्हणतोय त्या चौघांना तर नक्की पाडणार. त्याची ख्याती आहे. जो व्यक्ती त्याला मदत करेल, आमचा अनुभव आहे. कारण सांगली नगरपालिकेत निवडून आणण्यापासून उपनगराध्यक्ष करून पुन्हा तासगाव तालुक्यात नेऊन तिथं आमदारकीच्या अगदी आराबांच्या जवळपर्यंत जाऊस तोपर्यंत पाठिंबा हा आमच्या घराने दिला. आमचा अनुभव आहे. पहिला संधी मिळाली मिळाली आमच्याच मुंडक्यावर पाय ठेवायचा प्रयत्न केला. असल्या साप जातीचा हा खासदार आहे. तुम्हाला कुणाला सोडणार ना, मी तुम्हाला सांगतो, जे जे मदत करतात त्यांना प्रत्येकाला हा त्रास दिल्याशिवाय राहत नाही.
आम्ही कमी पडलो, आमचा संपर्क कमी पडला, म्हणून अशी लोक पुढे आली. आता आम्ही सुद्धा बघून घेतलेलं आहे की आपल्यावर किती लोक प्रेम करतात. मला संपर्क नसताना सुद्धा तुमच्या लोकांच्यातनं एवढे भावना चांगल्या आल्या. परवा माझा अर्ज भरताना तुमच्या परिसरातनं एवढी लोक आली, एवढं उत्साहानं आली. अहो, हजारो लाखोच्या संख्येनं आपण अर्ज भरायला गेलो, त्या तडपत्या उन्हात 5-6 तास लोक तुम्ही माझ्यासाठी थांबून होता. हे पाहून माझं सुद्धा मन पूर्णपणे भरून आलं. आम्हाला जाणीव नाही झाली होती, आता जाणीव झाली आहे की वसंतदादांच्या नातवाकडनं तुम्हा लोकांच्या किती मोठ्या अपेक्षा आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला आश्वासित करतो, तुमच्या जनरेट्याच्या आधारे मी उभारलेलो आहे. सगळ्या आमिषांना लाथ मारून या ठिकाणी अपक्ष म्हणून तुमचा जनतेचा उमेदवार म्हणून मी इथं उभा आहे. आणि तुम्ही निवडून दिल्यावर तुमच्या प्रत्येक आशा आकांक्षा पूर्ण केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. मला साथीला विक्रमदादा सावंत असणार आहेत, मला साथीला डॉक्टर विश्वजीत कदम असणार आहेत. आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतलाय की हा जत तालुका एवढा प्रेम आमच्या घरावर करतो, कदम साहेबांच्या घरावर प्रेम करतो, वसंतदादांच्या घरावर प्रेम करतो, काँग्रेस पक्षावर प्रेम करतो. मी काँग्रेस पक्षाच्या विचाराचा उमेदवार. इथं काँग्रेस पक्ष बडतर्फ करून संपवायचे प्रयत्न जे करत होते त्यांना हा चपराक म्हणून ह्या ठिकाणी मी उभारलेलो आहे. सांगलीचा स्वाभिमान म्हणून उभारलेलो आहे. कुणीतरी मुंबईत बसून आणि दिल्लीत बसून सांगलीचा पुढचा खासदार कोण होणार हे ठरवू शकत नाही. सांगलीचा खासदार हे सांगलीची जनता ठरवणार, जतची जनता ठरवणार, या जाडरबोबलाद परिसरातली जनता ठरवणार. तुम्ही ठरवायचं आहे कोण खासदार होणार. कुणीतरी लादून उमेदवार देऊन तुम्ही मतदान करणार नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. ह्या जर मी माघार घेतली असती कालच्या दिवशी तर डमी उमेदवारांनी सुद्धा माघार घेतली असती आणि भाजपला या ठिकाणी बिनविरोध आणला. भाजपला माहिती आहे ते निवडून येत नाही म्हणून असले डाव रचतात. त्या डावात माझा बळी गेला जाऊ दे, पण जनतेचा बळी मी जाऊ देणार नाही. जनतेला पर्याय हवा आणि तुमचा पर्याय म्हणून, तुमचा चेहरा म्हणून, तुमचे आशेचा किरण म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीशी राहावं ही या ठिकाणी मी कळकळीची विनंती करतो. खूप काही बोलायचं पण अजून आम्हाला 2 कार्यक्रम शिल्लक आहेत, त्यामुळे तुमच्या सर्वांचे मी मनापासून आभार मानून आमचं जे चिन्ह आहे लिफाफा, नवीन चिन्ह आहे. आज शिवसेना पण नवीन चिन्ह घेतली, राष्ट्रवादी नवीन चिन्ह घेतलं, तर काँग्रेस पक्षाचंच हे चिन्ह समजा. 7 तारखेला लिफाफा पाकिट, बंद पाकिटच्या बटना समोरचं बटन दाबायचं आहे. 7 तारखेचं मतदान, 4 जूनला ज्यावेळी निकाल लागेल त्यावेळी लिफाफाच निवडून येणार आणि त्या लिफाफ्यातून पुन्हा हात वर येणार, काँग्रेस पक्षाचाच खासदार या ठिकाणी होणार. हे तुम्हाला मी या ठिकाणी आश्वासन देतो आणि या ठिकाणी रजा घेतो ना.